नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 6 भागाकार व्यवसाय 3. प्रश्न पहिला, एका कामगाराचा आठवड्याचा पगार 539 रुपये आहे, तर त्याचा रोजचा पगार किती? मित्रांनो, आपल्याला आठवड्याचा पगार दिलेला आहे आणि त्यावरून एका दिवसाला त्याला किती पगार मिळतो ते आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक गोष्ट माहीत असणं आवश्यक आहे, एका आठवड्यामध्ये असतात 7 दिवस, म्हणजे आपण भागाकार करणार 539 भागिले 7. आता 7नं आपण 53ला भाग देणार, साती साती 49, साती आठी 56. मित्रांनो, 7चा भाग जाईल साती साती 49, 53मधून 49 गेले, बाकी उरली 4. वरून घेतले 9, झाले पुन्हा 49, साती साती 49, 49मधून 49 गेले, बाकी उरली 0. मित्रांनो, भागाकार आला 77, म्हणजे त्याचा रोजचा पगार आहे 77 रुपये. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 77 रुपये. प्रश्न नंबर 2, भाजक आणि भागाकार दोन्ही समान आहेत, तर भाज्य संख्या पुढीलपैकी कोणती असू शकेल? विद्यार्थी मित्रांनो, भाजक आणि भागाकार दोन्ही समान आहेत, मग आता भाजक आणि भागाकार यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला भाज्य मिळेल. मग आता कोणत्या दोन संख्या आहेत की ज्यांचा गुणाकार म्हणजे भाज्य असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, त्या वर्गसंख्या असायला हव्यात. म्हणजे आता आपण पर्यायांमध्ये जर बघितलं तर 49 ही वर्गसंख्या आहे. मग 49ला जर आपण भाज्य मानलं तर मित्रांनो या ठिकाणी बघा 7 हा भाजक आहे, भागाकार सुद्धा 7च येणार. साती साती 49, 49मधून 49 गेले, बाकी उरले 0, भागाकार आला 7. बघा, भाजक आणि भागाकार दोन्ही समान आहेत. या ठिकाणी हा जो आहे 7 याला आपण म्हणणार भाजक, आणि जे आपलं उत्तर आले ज्याला आपण भागाकार म्हणतो, बघा दोन्ही पण आहे समान, 7 7च आहे. तर भाज्य संख्या पुढीलपैकी कोणती? तर भाज्य संख्या आहे 49. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 49. प्रश्न नंबर 3, 854 या संख्येत कमीत कमी किती मिळवावे म्हणजे 10ने निशेष भाग जाईल? विद्यार्थी मित्रांनो, संख्या आहे 854 आणि या 854मध्ये आपण कमीत कमी किती संख्या मिळवावी म्हणजे 10ने निःशेष भाग जाईल, म्हणजे आपला भाजक आहे 10. विद्यार्थी मित्रांनो, 10ने निःशेष भाग जाण्यासाठी ज्या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे त्या संख्येच्या एकक स्थानी 0 असायला हवा. म्हणजे आता 854 आहे, पर्याय क्रमांक 1 आहे मित्रांनो 5, म्हणजे या 4मध्ये जर आपण 5 मिळवले तर होणार 9, निःशेष भाग जाणार नाही. पुन्हा ह्या 4मध्ये आपण पर्याय क्रमांक 2 मधला 1 मिळवला तर 5 होईल, तरीसुद्धा निःशेष भाग जाणार नाही. मग आता या 4मध्ये 854च्या एकक स्थानी आहे 4, त्यामध्ये जर आपण 6 मिळवले तर मित्रांनो किती होईल, एकक स्थानी 0 येईल, म्हणजे 54 अधिक 6 होणार 60, म्हणजे मित्रांनो निःशेष भाग जाईल. बघा या ठिकाणी ह्या 54मध्ये जर आपण हे 6 मिळवले तर किती होणार, 860 होणार आणि 860 या संख्येला 10ने निःशेष भाग जाईल, कारण की एकक स्थानी आहे 0, दहावी 8 80, बाकी उरली 6 वरून घेतले 0, झाले 60, दहावी सख 60, 60मधून 60 गेले, बाकी उरली 0, भागाकार आला 86. मित्रांनो निःशेष भाग गेला, बाकी उरली 0. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 6. प्रश्न नंबर 4, 116 या संख्येचा पाव भाग किती? विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या संख्येचा जर आपल्याला पाव भाग काढायचा असेल तर त्याला आपण 4 या संख्येनं भागणार. एखाद्या संख्येचा अर्धा भाग शोधायचा असेल तर त्याला आपण 2ने भागणार. एखाद्या संख्येचा पाव भाग जर आपल्याला शोधायचा असेल तर आपण या ठिकाणी 4ने भागणार. 116 भागिले 4. आता 4 1 4, 4 2 8, 11तनं 8 गेले, बाकी उरली 3, वरून घेतले 6, झाले 36, 4 9 36, 36मधून 36 गेले, बाकी उरली 0, भागाकार आला 29. विद्यार्थी मित्रांनो, 116चा पाव भाग म्हणजे 29, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 29. प्रश्न नंबर 5, 230 या संख्येचा अर्धा भाग बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 230 या संख्येचा आपल्याला अर्धा भाग शोधायचा आहे. एखाद्या संख्येचा जर आपल्याला अर्धा भाग काढायचा असेल तर त्या संख्येला आपण 2ने भाग देणार. मग आता बे एक बे, 2मधून 2 गेले, बाकी उरली 0, वरून घेतले 3, पुन्हा बे एक बे, 3तून 2 गेले, बाकी उरली 1, वरून घेतला 0, झाले 10, बे पंचे 10, 10मधून 10 गेले, बाकी उरली 0, भागाकाराला 115, म्हणजे 230 या संख्येचा अर्धा भाग म्हणजे 115. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 115.
प्रश्न नंबर 6, 100चा पाऊण भाग बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 100चा पाऊण भाग आपण लगेच सांगू शकतो. 100चा पाऊण भाग म्हणजे 75, 100चा पाव भाग म्हणजे 25, अर्धा भाग म्हणजे 50. आपण हे लगेच सांगू शकतो. पण एखादी संख्या जर थोडी मोठी असेल, अवघड असेल, तर मग एखाद्या संख्येचा पाऊण भाग आपण कसा काढणार? तर सुरुवातीला आपण 100 घेणार, अगोदर त्याचा पाव भाग काढणार. पाव भाग काढायचा म्हणजे त्याला भागिले 4 करणार. मग आता 4 2 8, 10तनं 8 गेले, बाकी उरली 2, वरून घेतले 0, झाले 20, 4 5 20. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या संख्येचा पाऊण भाग काढताना अगोदर त्याचा पाव भाग काढला आणि पाव भाग काढल्यानंतर त्याला आपण गुणिले करणार 3. 3 5 15, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7, म्हणजे 100चा पाऊण भाग म्हणजे 75. याप्रमाणे मित्रांनो आपण एखाद्या संख्येचा पाऊण भाग काढणार म्हणजे अगोदर पाव भाग काढायचा, त्यासाठी भागिले 4 करणार आणि नंतर जो भागाकार येईल त्याला गुणिले 3 म्हणजे आपल्याला मिळणार पाऊण भाग. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 75. प्रश्न नंबर 7, 35ची 5 पट बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या संख्येची जर आपल्याला पट काढायची असेल तर आपण गुणाकार करतो. 35ची 5 पट म्हणजे 35 गुणिले 5, 5 5 25, हातचे आले 2, 5 त्रिक 15, 16, 17. उत्तर आलं 175. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 175. प्रश्न नंबर 8, 150ची निमपट बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या संख्येची आपल्याला निमपट काढायची असेल म्हणजे त्याच्या अर्धी, निमपट म्हणजे अर्धा भाग, तर त्याला आपण भागिले 2 करतो, म्हणजे 150 भागिले 2, बे साती 14, 15तनं 14 गेले, बाकी उरली 1, वरून घेतला 0, झाले 10, बे पंचे 10, 10मधून 10 गेले, बाकी उरली 0. विद्यार्थी मित्रांनो, भागाकाराला 75. 150च्या निमपट म्हणजे 75. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 75. प्रश्न नंबर 9, 70 भागिले 5 बरोबर 14, तेव्हा 14 गुणिले 5 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 70ला जर आपण 5ने भाग दिला तर भागाकार येतो 14, 14 पंचे 70, तेव्हा 14 गुणिले 5 किती? तर 14 पंचे 70 म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 70. काहीच नाही विद्यार्थी मित्रांनो, फक्त 14 आणि 5 यांचा गुणाकार करायचा, तेव्हा 14 गुणिले 5 बरोबर किती? 14चा पाढा 5 पर्यंत म्हणा, 14 पंचे 70. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1.
प्रश्न नंबर 10, 200चा पाऊण भाग बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, संख्या आहे 200, याचा पाऊण भाग शोधायचा आहे. सुरुवातीला आपण पाव भाग शोधणार. पाव भाग शोधण्यासाठी त्याला भागिले करणार 4. 4 पंचे 20, 20 मधून 20 गेले, बाकी उरले 0 आणि 4 0 0. विद्यार्थी मित्रांनो, 200चा पाव भाग आपण काढलाय. बघा, 200चा पाव भाग आला 50. आता पाव भाग गुणिले 3 म्हणजे आपल्याला मिळेल पाऊण भाग. विद्यार्थी मित्रांनो बघा, पाव चपाती असते, त्यामध्ये आणखीन पाव चपाती मिळवली की अर्धी चपाती होते, आणखीन एक पाव चपाती म्हणजे 3 पाव चपाती आपण घेतल्या की पाऊण चपाती होते. म्हणजे या ठिकाणी 50 गुणिले 3, 3 0 0 आणि 3 5 15, उत्तर आलं 150. बघा, 200चा पाऊण भाग म्हणजे 150. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 150. प्रश्न नंबर 11. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे भागाकार 4, त्यानंतर फुली आहे 3, फुली या ठिकाणी आहे 2, भाजक आहे 8. बघा, या भागाकारात बाकी 0 आहे, तर भागाकारातील फुलीच्या ठिकाणी एकक स्थानचा अंक कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, भागाकाराच्या ठिकाणी एकक स्थानी इथं जी फुली आहे त्या फुलीच्या ठिकाणी कोणता अंक आहे तो आपल्याला शोधायचा आहे. त्यासाठी आपल्याला भाज्य म्हणून जी संख्या दिलेली आहे त्यामध्ये सुद्धा एक फुली आहे, मग त्या फुलीमध्ये कोणता अंक असेल त्यासाठी आपल्याला पर्यायांचा अगोदर वापर करावा लागेल. मग आता पर्यायामधली आपण पहिली संख्या घेतली 5, तर बघा 8 चोक 32. विद्यार्थी मित्रांनो, आपण पर्याय क्रमांक 1चा वापर करतोय. 8 चोक 32, 35 मधून 32 गेले, बाकी उरली 3, वरून घेतले 2, झाले 32. आता या ठिकाणी बघा 8 चोक 32, 32 मधून 32 गेले, बाकी उरली 0. पण बघा या भागाकारात बाकी 0 आहे, तर भागाकारातील स्टारच्या ठिकाणी एकक स्थानचा अंक कोणता? मित्रांनो, आपण भाज्य जो आहे त्यामध्ये 5 घेतलाय, मग भागाकारामध्ये सुद्धा या ठिकाणी 5 यायला पाहिजे, पण या ठिकाणी 4 आला, म्हणून हा पर्याय आहे चुकीचा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 मधील 9 हा अंक वापरणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी बघा 8 3 मध्ये आपण घेणार 9 आणि नंतर घेतला 2, या ठिकाणी आहे 4. बघा 8 चोक 32 हे 4 आपल्याला ऑलरेडी दिलेले आहे. 8 चोक 32 म्हणजे आता या ठिकाणी 90तनं 2 गेले, बाकी उरली 7, या ठिकाणी 0 वरून घेतला 2. आता 8 9 72, 72मधून 72 गेले, बाकी उरले 0. विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर बरोबर आलंय. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 9. आपण भाज्य जो भाज्य आहे तो घेतला 392, म्हणजे फुलीच्या जागी आपण या ठिकाणी 9 घेतला, म्हणजे बरोबर भागाकारात सुद्धा फुलीच्या जागी एकक स्थानी बरोबर 9 आला, म्हणून हे उत्तर आपलं या ठिकाणी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये आपण 5 घेतला होता, पण उत्तरात एकक स्थानी 4 आला, म्हणून हे उत्तर आपलं चुकलं. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 9. प्रश्न नंबर 12, खालीलपैकी बरोबर विधान कोणते? विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 आहे 70 भागिले 8, यामध्ये 8 हा विभाजक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, 70 या संख्येला 8ने पूर्ण भाग जात नाही, 8 9 72 पूर्ण भाग जात नाही, म्हणजे 70 या संख्येचा 8 हा विभाजक या ठिकाणी होऊ शकत नाही, म्हणून हे विधान आहे चूक. त्यानंतर 8 हा 72चा नववा विभाज्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे विधान सुद्धा या ठिकाणी चूक आहे. पर्याय क्रमांक आहे 3, 72 भागिले 8, यामध्ये 72 ही विभाज्य संख्या आहे, बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, 72 ही विभाज्य आहे आणि या ठिकाणी 8 हा विभाजक आहे, म्हणजे 72 ही संख्या विभाज्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे विधान बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, तिसरं विधान जर बरोबर असेल तर बाकीचे सगळे विधान या ठिकाणी चुकीचे असणार आहे. 72 हा 9चा विभाजक आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे विधान सुद्धा चूक आहे. या ठिकाणी 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 13, खालीलपैकी अनुक्रमे संख्या व तिचा अर्धा भाग यांची अयोग्य जोडी कोणती? विद्यार्थी मित्रांनो, संख्या आणि तिचा अर्धा भाग यांची अयोग्य जोडी म्हणजे चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. आता पर्याय क्रमांक आहे अ, संख्या आहे 12, तिचा अर्धा भाग आहे 6. मित्रांनो बरोबर आहे, 6 12च्या अर्धा भाग आहे 6, ही जोडी बरोबर आहे. आता 100 आणि 25, 100 आहे संख्या, 100चा अर्धा भाग मित्रांनो 25, या ठिकाणी 50 आहे, आपल्याला या ठिकाणी 25 दिले म्हणजे ही जोडी आहे चुकीची. 60 आहे संख्या, 60चा अर्धा भाग आहे 30, आपल्याला या ठिकाणी 25 दिले म्हणजे ही जोडी सुद्धा आहे चूक. त्यानंतर आहे 72, विद्यार्थी मित्रांनो 72चा अर्धा भाग आहे 36, आपल्याला दिलाय 16, म्हणजे ही जोडी सुद्धा आहे चुकीची. मग अयोग्य जोडी आहे ब, क आणि ड, म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त ब, क आणि ड.
प्रश्न नंबर 14, 300 या संख्येचा पाऊण भाग कोणता? विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या संख्येचा पाऊण भाग शोधायचा असेल तर त्याचा आपण अगोदर पाव भाग शोधणार, नंतर त्याला गुणिले 3 करणार. पाव भाग शोधण्यासाठी भागिले आपण 4 करणार. 4 8 32, 4 7 28. विद्यार्थी मित्रांनो, 7चा भाग जाईल 4 7 28, 30मधून 28 गेले, बाकी उरली 2, वरून घेतला 0, झाले 20, 4 पंचे 20, 20मधून 20 गेले, बाकी उरली 0. मित्रांनो, भागाकार आला 75, 75ला आपण गुणिले 3 करणार, म्हणजे 75 आहे पाव भाग, त्याला गुणिले 3 म्हणजे पाऊण भाग. 3 5 15, हातचा आला 1, 3 7 21 आणि 1 झाले 22, उत्तर आलं 225. आता मित्रांनो, पर्याय क्रमांक अ आहे 75 चूक, 225, 225 आणि 225 एकच आहे, 225 क सुद्धा बरोबर आहे. आणि पर्याय क्रमांक ड आहे 175. मित्रांनो, 175 म्हणजे 75, ड हा पर्याय चूक आहे. ब आणि क हे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणजे 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब आणि क योग्य. प्रश्न नंबर 15, खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? मित्रांनो, अयोग्य म्हणजे चुकीचं विधान कोणतं आहे? 250चा अर्धा भाग 125 आहे. विद्यार्थी मित्रांनो, 250चा अर्धा भाग 125 हे विधान बरोबर आहे. त्यानंतर 60चा पाऊण भाग 75 आहे. मित्रांनो, हे विधान चूक आहे. बघा, 60चा पाऊण भाग 15 1 15, 15 2 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 त्रिक 45, 60चा पाऊण भाग म्हणजे 45, म्हणजे हे विधान आहे चूक. 12चा पाव भाग 4. मित्रांनो, 12चा पाव भाग आहे 3, 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 12चा पाव भाग आहे 3, हे विधानसुद्धा आहे चूक. त्यानंतर पर्याय क्रमांक ड, 280चा पाऊण भाग 210 आहे. विद्यार्थी मित्रांनो, 280 आपण अगोदर पाव भाग शोधूया, भागिले 4 करणार. 4 7 28, 28मधून 28 गेले, बाकी उरले 0, 4 0 0 आलं 70. 70 हा आहे पाव भाग आणि पाव भाग गुणिले 3, 3 0 0, 3 7 21, 210. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. मग आपल्याला विचारलं अयोग्य विधान आहे ब आणि क, म्हणजे 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि क. प्रश्न नंबर 16, खालीलपैकी कोणत्या भागाकाराचे उत्तर सर्वाधिक येईल? विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या भागाकाराचं उत्तर सर्वाधिक येणार आहे त्यासाठी आपण सगळे भागाकार करणार आहोत. पर्याय क्रमांक अ आहे 63 भागिले 9, 9 7 63, 63मधून 63 गेले, बाकी उरली 0, उत्तर आलं मित्रांनो 7. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब 42 भागिले 7, 7 सख 42, 42मधून 42 गेले, बाकी उरले 0, भागाकाराला 6. त्यानंतर पर्याय क्रमांक आहे क 18 भागिले 2, बे 9 18, 18मधून 18 गेले, बाकी उरले 0, उत्तर आलं भागाकाराला 9. त्यानंतर आहे 64 भागिले 8, आठी आठी 64, 64मधून 64 गेले, बाकी उरले 0, भागाकाराला 8. मित्रांनो, सगळ्यात जास्त सर्वाधिक उत्तर कोणतं जास्त आहे तर ते आहे पर्याय क्रमांक 3, 18 भागिले 2. उत्तर जे आहे 9 ते सगळ्यात जास्त आहे, कारण की 7, 6, 9 आणि 8 सगळ्यात जास्त मोठी संख्या आहे 9. म्हणजे 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त क योग्य. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी भागाकार हा जो उपघटक आहे यामधील व्यवसाय नंबर 3 आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. यानंतर पुढचा जो व्यवसाय आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.